नमस्कार, Aarti's Kitchenमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे उपमा. उपमा म्हटलं की आपल्याला रव्याचा उपमा आठवतो. रव्यापासून आपण उपमा करतो, पण मी आज तुम्हाला वेगळाच उपमा करून दाखवणार आहे, तो स्वीट कॉर्नचा उपमा. त्याला लागणारं साहित्य, हे स्वीट कॉर्न आहे. हे मी 2 वाट्या घेतलेलं आहे आणि पाणी न काही घालता हे जाडसर मी मिक्सरमधनं फिरवून घेतलेलं आहे. आता फोडणीसाठी बघूया. मोहरी, जिरे, हिंग, कढीपत्ता, मिरची आणि हे आलं थोडं किसून घेतलेलं आहे मी. कांदा, टोमॅटो आणि सजावटीसाठी खोबरं आणि कोथिंबीर आणि चवीला थोडी साखर आणि मीठ. आपण कृतीकडे वळूया. पॅन हा गरम झालेला आहे. त्या पॅनमध्ये मी आता तेल टाकते. साधारण 2 टेबलस्पून तरी तेल हवं आहे. तेल थोडं गरम झालं की आपण त्यात मोहरी टाकूया. 1 छोटा चमचा मी मोहरी घेतलेली आहे. हे बघा, ही मोहरी टाकलेली आहे. तेल छान गरम झालेलं आहे आपलं. मोहरी तडतडली, त्याच्यानंतर आपण त्याच्यात जिरे टाकूया. 1 चमचा जिरे आहे आणि थोडा चिमूटभर हिंग. गॅस मी बारीक करते. आता त्याच्यावर मी कांदा टाकते. त्याला साधारण छोटे 2 कांदे मी घेतलेले आहेत. हा कांदा आपला लालसर झालेला आहे आणि त्यात कढीपत्ता आणि मिरची पण छान झालेली आहे. ही बघा, त्या कढीपत्त्याचा पण वास सुंदर आलेला आहे. आणि आपण त्याच्यात आता हा टोमॅटो टाकूया. 1 टोमॅटो घेतलेला आहे मी, तो टोमॅटो टाकूया आणि परतून घेऊया छानपैकी. एक 2 मिनटं झाल्यानंतर त्याला आपण मी आल्याची हे किसून घेतलेला आला आहे अर्धा इंच, ते पण मी त्यात टाकते, कारण आल्याचा वास हा त्याला उपम्याला खूप सुंदर लागतो. तर बघा, म्हणून मी आलं पण टाकलेलं आहे. ते पण आपल्या तेलावर छान होईल आणि त्याचा वास पण सुंदर लागेल उपम्याला.
आता आल्याचा पण वास छान लागलेला आहे. आता ह्याच्यावर आपण ते कॉर्न जे मी मिक्सरमधनं जाडसर फिरवून घेतले होते ते मी त्याच्यावर टाकते. आणि थोडा वेळ मिक्स झाल्यानंतर त्याला मी थोडी वाफ येऊ देते. कांद्याच्या वाफेवर ते कांदा आणि हे कॉर्न त्या वाफेवर छान शिजून येते. हे बघा किती छान मिक्स झालेलं आहे. आणि ह्याच्यावर आता चवीप्रमाणे मीठ आणि साखर, थोडी साखर, कारण हे स्वतःच खूप गोड असतात स्वीट कॉर्न, आणि कोथिंबीर. आणि हे सगळं मिक्स करून मी 5 ते 10 मिनटं वाफेवर बारीक गॅस करून वाफेवर ते छान शिजून येईल. आणि हे मी आता मिक्स केलेलं आहे छानपैकी. आणि हे आता त्याला मी वाफ येऊ देते, ते वाफेवर छान होऊन येईल. 10 मिनटं झालेली आहे आणि आपला हा कॉर्न छान वाफेवर शिजलेला आहे. हा बघा आपला उपमा तयार झालेला आहे.
आपला कॉर्नचा उपमा तयार झालेला आहे. तुम्ही करून बघा, तुम्हाला आवडेल.